ही बाई कोण आहे काय माहिती, कोण कोण्या गावाकडून आली हा?
काय हो, तुम्ही कोणत्या गावच्या?
आम्ही ह्याच गावचे. तुम्ही?
आम्ही मुंबईवरून आलो.
ते बघूनच मला वाटलं हो तुम्ही
म्हणूनच
हा का?
मुंबईचे आहेत.
बाकी गंटन बघा ही माझी.
आई सुंदर आहे.
लय सुंदर आहे हो.
ही तुम्ही अशी दिवसा ढवळ्या घालून फिरता?
तुम्ही नाही घालत? हो मग, आम्ही लय श्रीमंत बाई.
आम्ही इथं चोऱ्या होतात म्हणून काढून ठेवल्यात हो बाई.
का हो?
अहो लय चोऱ्या होतात तिथं.
मग काय झालं, माझा नवरा बाई मला बड्डेला दरवर्षी करतो.
आ, माझा नवरा नाही घालत घेतो, दरवर्षी नाही घेत मला.
का मागची घालता?
आम्ही दिवस आणि रात्र दोन्ही टायमाला मिक्सर घालतो.
नाही बाबा, आमच्याकडे बाबा आम्ही फक्त रात्री झोपताना कसं म्हणजे जर हवा लागते ना गार गार.
तुमच्याकडे अजून काय काय होय?
काय?
ही गाडी ही गाडी तुमची आहे का?
हो मग, ही काय आमचीच गाडी आहे, मी- आम्ही चाललो या गाडीनी. मग मग आम्ही खूप श्रीमंत आहे बाई, आमच्याकडे खूप पैसा आहे.
हा, लय छान आहे हो तुमची गाडी. हा ना.
ही गंटन पण बघितलीत ना, काही लोक नुसते असे दाखवत फिरतात, पण मला नाही आवडत बाई असं दाखवायला.
नाही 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 नाही,
मग
लय छान आहे हो तुम्ही, तुमचा तुमचा स्वभाव पण लय छान आहे होय.
तुमचा वेगळाच लई आहे हो जरा, तुमचा वेगळाच एकदम.
thank you thank you हो.
लय भारी वाटलं हो तुमच्या बरोबर बोलून, लयच एकदम एकदम भारी.
हो thank you. बरं मग चाय पाण्याची व्यवस्था करा जरा.
चहा पाण्याची पण काळा चहा भेटेल आमच्या इथं, दूध नाही हो, आम्ही गरीब माणसं आहे.
का हो? असं आहे का? बरं द्या मग, चालेल. आज
तुम्हाला जमल, पण तुम्ही काळ्या वेळ झाले तर.
नाही होणार हो, आम्ही पार्लर मध्ये जातो, ब्लीच करतो, डिटॅन करतो, सगळं करतो आम्ही.
तुम्ही लय गोरा दिसता.
नाही होणार हो.
पण तरी गावच्या चहा आणि काळ्या झाल्या तर.
नाही नाही, आम्ही तिकडे गेल्यावर मुंबईवरून जाऊन करू ना.
बरं सांग बाई, आपल्या पोरीला सांग चहा ठेवायला एकदम.
बोलो बोलो बोलो.
चित्रा,
आणि लगेच
चहा ठेव ग. चहा होतो का नाही?
हो हो, आले आले.
पाहुण्यांना दे पहिलं,
काय हो, तुम्हाला नको?
मी घेईन नंतर.
अच्छा. शी, हा चहा आहे काय? तुमच्याकडे इलायची नाही का, अद्रक वगैरे नाही?
आम्ही गरीब माणसं आहे.
अहो अहो, तरी पण नुसतं चाय पत्ती आणि चाय, पाणी, साखर बस.
बर.
पण थोडं अद्रक, बाहेरचे पाहुणे आलेत मुंबईचे तर.
अहो मॅडम, हे खेडगाव आहे, इथं सगळ्या गोष्टी उपलब्ध नाही हो.
तरी पण हो.
तिथं काय मुंबई आहे का तुमची?
अच्छा. अहो तरी पण आमच्या तिकडे.
मुंबईला चुटकी वाजवला का सामान घरात, तसं इथं नाहीये.
हो मग जे काय, मग फोन केला का लगेच.
इथं कितीतरी किलोमीटर जावं लागतंय तेव्हा वस्तू घरात येते.
अच्छा असं आहे का?
मग
हं, आमच्याकडे लगेच एका फोनवर.
आता घ्या थोडासा घ्या, आता दिलाय तो घ्या, आता मान ठेवा आमचा.
पिते.
प्या.
हो खूप.
हा बाळा, बस इथं. काय बोलते?
अय्या, तुमची पोरगी काही?
हा, माझी गुणाची पोरगी ग लई.
हा का?
हम्म.
पण लय वाढले हो, खायला पियला देत नाही का हिला?
अहो लय काय काय देतो, काजू बदाम पिस्ता, पण पोरीच्या अंगीच नाही लागत रे.
का बरं?
काय माहिती.
तुम्ही तिला चिकन मटन वगैरे द्या ना खायला.
अहो बनवतोय घरी, पण ती पोरगी खात नाही माझी लेक.
बाई आमच्याकडे बाई आम्ही रोज मच्छी, मांदेली, बांगडा सगळं खातो. तुम्ही पण द्या ना, आम्ही रोज मच्छी मटन खातो बाई.
बरं बरं, देऊ की.
काय हो, तुमच्याकडे शेती नाही?
आहे ना बाई थोडीफार पोटापुरती आहे. जा ग बाई, आपली शेत तिकडे दाखवून आणजा त्या पाहुण्यांना दाखव.
चला तुम्हाला दाखव.
हा का, हा का, बरं
इकडे बघा ना, इकडे इकडे.
अच्छा, हा का?
हे बघा आमचं शेत एवढंच आहे बाई पोटापुरती.
हा का? मोठ पोटापुरती काय? किती मोठं आहे, भरपूर आहे हो. कसलं आहे शेत बाकी?
हे घास आहे घास, जनावरांना, गायांना, बकऱ्यांना, शेळ्यांना आम्ही हे घास.
हा का? अच्छा, हा का? अहो, मला वॉशरूमला आले हो इकडे. वॉश अहो, टॉयलेटला.
वॉशरूम म्हणजे काय हो? टॉयलेट म्हणजे काय मला ते पण कळा.
अहो, ह्याला आले, ह्याला ह्याला.
याला बाई असं बोला ना, संडासाला आली. अहो तिकडे एका कोपऱ्याला बसा.
आम्ही वॉश काय इथं?
हा, त्या शाळेच्या मागं बसा कोपऱ्याला, कोणाला काय दिसायचं नाही.
शी, ह्या इकडे येण्या जरी लोक बघतील ना मला, किती घाण.
हा.
शी, मी नाही बसणार, गार लागतं इकडे आणि किती घाण मग.
अहो अहो संडासांनी वास यायला येतोय.
अहो, तरी पण इकडे कसं काय गार हवेवर बसणार एवढ्या?
आम्ही सगळे असंच मोकळे बसतोय गावांनी.
बाई, आमच्या मुंबईकडे आम्ही नाही बाबा असं कुठे बसत पटकन. आम्ही बाबा इंग्लिश टॉयलेट मध्येच बसतो. असं घाणेरड्यावर इकडे तिकडे कसं बसणार? येण्या जाणारे लोक बघतात आमच्याकडे, असं कसं काय बसणार?
अरे हो, गंटन कुठं घेतलं हो तुम्ही? हे लय भारी गंटन आहे.
हो मग, माझ्या नवऱ्याने केले मला बर्थडे गिफ्ट.
ए चित्रा, चिनपाट आण ग.
हो हो, आले आले. चिंपट म्हणजे काय हो? हे घ्या.
हे घ्या संडासाचा डब्बा.
शी, हे घेऊन मी कुठे जाऊ?
अहो या कोणाला बसावा की इकडं.
शी, हे कसं घेऊ मी?
आता धरा. काय मुंबईचे पाहुणे असे बनता काय होय?
यू, कसं जाऊ पण?
असं असं करून जा, जा तिकडं, जा तिथं कोपऱ्यात बसा.
शी बाई.